आज जिजामाता बैलगाडा संघर्ष संघ ना, काय संघर्ष
शर्यत समिती.
शर्यत संघ आणि या शर्यत संघाच्या वतीनं आपल्या राज्याचे कर्तृत्ववान आणि लोकनेते मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होत असलेली ही बैलगाडी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आज सकाळीच जेव्हा ही बैलगाडीची स्पर्धा चालू झाली, त्यात चालू करण्यासाठी आलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय चंद्रकांत दादा, सन्माननीय गोपीशेठ पडळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले किसान मोर्चाचे आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय गणेश तात्या भेगडे आणि ज्यांनी ह्या स्पर्धा घेण्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलेलं आहे ते संदीप बाबा गिड्डे पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे सदस्य सन्माननीय मिलिंद बापू कोरे, सन्माननीय अनिल लोंढे सर, आसिफभाई मकानदार, महेशजी पाटील, स्वप्नील भैया पाटील, उदयनराजे भोसले, छायाताई कोळेकर आमच्या नागोळीच्या सरपंच, तानाजी यमगर माजी जिल्हा परिषद सदस्य, रमेश कोळेकर अध्यक्ष राजमाता बैलगाडा शर्यत संघ, सन्माननीय धनाजी शिंदे, या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे मंडलाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि स्टेजवर उपस्थित असलेले सगळेच सन्माननीय, खास करून जिल्हा परिषदेचे ॲडिशनल CO, त्यासोबत आलेले जिल्हा परिषदेचे सगळे पदाधिकारी, ग्रामसेवक संघाचे संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि आपण या ठिकाणी उपस्थित असलेले बैलगाडा शर्यतीचे प्रेमी, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी आपण सगळेजण माझं भाषण ऐकण्यापेक्षा या बैलगाडा स्पर्धेसाठी आपण सगळेजण आलेला आहात. आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब या महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना या महाराष्ट्राला विकासाभिमुख भूमिका घेऊन पुढे जात असताना त्यांचा 55वा वाढदिवस साजरा झाला आणि तो वाढदिवस साजरा होत असताना आपण सगळ्यांनी बघितलं, माझा वाढदिवस फ्लेक्स बोर्ड लावून, पेपरला जाहिराती देऊन किंवा उत्सव म्हणून साजरा न करता माझा वाढदिवस सेवा दिन म्हणून साजरा व्हावा अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि अख्ख्या राज्यातला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सेवा कार्यामध्ये लागला. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाच्या अध्यक्षांकडून वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करण्याचा,
साधारण कंक्रीट से बना घर आपकी सुरक्षा पर सवाल उठा सकता है और घना कंक्रीट दे बेहतर पकड़ और ताकत. परफेक्ट प्लस सीमेंट में है यूपीएसडी टेक्नोलॉजी, जिसकी बेहतरीन पकड़ बनाए आपके घर को अटूट. MP Birla cement perfect plus concrete special cement.
Priya added a hotel to her flight just because it had a floating breakfast.
परंतु आज संदीपजी, आपण आपल्या सगळ्या सहकार्यांनी ही बैलगाडा स्पर्धा आयोजित केलेली आहे. मला वाटतं 5,55,555 रुपयाचं बक्षीस या बैलगाडा स्पर्धेच्या निमित्तानं आपण लावलेलं आहे. आपलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या असलेलं प्रेम आणि त्यासोबत मुख्यमंत्री महोदयांचं आपल्यावर असलेलं प्रेम, या दोन्ही गोष्टी या ठिकाणी अधोरेखित होतात. मला माहिती आहे, खूप संघर्षातनं संदीप <clears throat> गिट्टे पाटलांनी एक आपलं असं स्वतःचं विश्व निर्माण केलं. भारतीय जनता पक्षाच्या मुख्य प्रवाहामध्ये काम करायला लागल्यापासून या भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यक्रमामध्ये मोलाचं योगदान दिलं आणि ते देत असताना पक्षाचा कार्यक्रम ज्या ज्या ठिकाणी असतो त्या त्या ठिकाणी इव्हेंट मॅनेजर म्हणून कायम भारतीय जनता पक्षाला बळ देण्याचं काम संदीपजी आपल्या माध्यमातून होतं, आपल्या सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून होतं. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन की आपण आपल्या नेत्यावर एवढं प्रेम करता आणि या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण विविध उपक्रम या ठिकाणी केले. 55,555 वह्या वाटप करण्याचा निर्णय आपण घेतला आणि गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना या माध्यमातून मदत होईल असं काम आपल्या हातून आपण करताय. त्यासोबत अनेक उपक्रम राबवत असताना आज ही बैलगाडा स्पर्धा या ठिकाणी आपण घेतलेली आहे.
त्याही स्पर्धेला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. मला आठवतं काही दिवसापूर्वी आपण आपल्या गावच्या कुठला बीर बाबा हजरत साद सय्यद या देवस्थानसाठी आपण अहिल्याबाई होळकर तीर्थक्षेत्र योजनेतून ही योजना मंजूर व्हावी, याला पैसे मिळावेत अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या. भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी त्यासाठी पाठपुरावा करत होते आणि या योजनेला आपण जवळजवळ 4 कोटी 9 लाख रुपयाच्या योजनेला आपण मान्यता दिलेली आहे आणि आता हे देवस्थान सुंदर असं या ठिकाणी होईल अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो. सुदैवानं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी मला राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे, सोलापूरचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे. आपण बघितलं नुकतंच सोलापूर जिल्ह्यामध्ये विठुरायाची पालखीचा सोहळा पार पडला आणि ना भूतो ना भविष्यती असा सोहळा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी मिळून केला आणि त्या सोहळ्यामध्ये ज्या ज्या नवनवीन संकल्पना राबवण्यात आल्या त्यामध्ये संदीप पाटील आपला सगळ्यात महत्त्वाचं योगदान आपलं त्या निमित्तानं होतं. अख्ख्या राज्यानं मुख्यमंत्री महोदयांनी वारकरी वर्गानं त्याचं मनापासून कौतुक केलं. म्हणून मी आपणाला या निमित्तानं एवढंच सांगेन, मगाच आल्यापासून गाडीत काही भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी बसले, आता इथं आल्यापासून मागे व्हॅनिटी व्हॅनमध्ये काही लोक भारतीय जनता पक्षाची आली आणि आता स्टेजवर बसल्यापासून सगळेजण सांगतायत, भाऊ आता आमदार आपला नाही, इथं आमच्याकडे काहीच नाही, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद मिळेल अशा पद्धतीचं काम आपण करावं ही भूमिका आपण मांडली. मी आपणाला एवढंच सांगेन, आमदार कुठल्या पक्षाचा माहिती नाही, बाकी कोण नेता आहे माहिती नाही, पण भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हे सरकार ताकद देईल, ग्रामविकास खातं आपल्या पाठीशी उभं राहील अशा पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतो. आणि सुदैवानं ग्रामीण भागातले आपण सगळे आहोत, दुष्काळी भागातले आपण सगळेजण आहोत. आता दुष्काळ संपत चाललाय, आपण या भागात आता काम करतोय. मी एवढाच शब्द आपल्या सगळ्यांना देईन की आता आपल्या सगळ्यांना न्याय देत असताना ग्रामविकास खातं आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहील आणि जे जे काम ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपल्यासाठी करता येईल तो करण्याचा शब्द या निमित्तानं देतो. मी पुन्हा एकदा संदीप दादा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, सगळ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि ही जिजामाता बैलगाडा शर्यत संघाला मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी या उत्सवामध्ये सहभागी होण्याची संधी निर्माण करून दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी भाऊंनी आपल्या या मार्गदर्शनातून या ठिकाणी आपल्या आबांच्या कार्यकर्तृत्वाची या ठिकाणी माहिती दिली, त्याबद्दल या ठिकाणी धन्यवाद.
या ठिकाणी देवाभाऊ केसरीसाठी रोख रुपये 5,55,555 साठी या ठिकाणी मैदान सुटलेलं आहे.